नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, फॉर्च्युनरचं मैदान जवळ येतं आहे आणि चर्चा चालू होती की राहुलभाई यांचा घरचा साज मथुर आणि सर्जा नक्की कोणासोबत पाळणार. तर मित्रांनो, मथुर पाळणार आहे A1 जोडी, ज्या जोडीने अखंड महाराष्ट्रभर मित्रांनो ज्या जोडीचा क्रेज आहे असा शाकीरभाई यांचा राजा आता नवीन मालकांकडे गेला आहे. परंतु राजा आणि मथुर मित्रांनो हेच नियोजन पुन्हा एकदा झालं आहे. जे नवीन मालक आहेत ते आणि शाकीरभाई दोन्ही नियोजन करतात. मथुर आणि राजा हात जोड आपला पलताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सर्जा कोणासोबत, तर मित्रांनो सर्जाचा पहिला 90% फिक्स सांगतो, सर्जा पळणार आहे. मोठ्या मैदानाचा मोठ्या वास्ताचा भाऊ, छोटा भाऊ सिकंदर 8181 आणि सर्जा 1001 हा जोड मित्रांनो पळण्याची खूप जास्त शक्यता आहे. परंतु मथुरचा पायरा मित्रांनो फिक्स झाला आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.